या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला तालुक्यात माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कोटमगाव देवीचे येथे इस्कॉन मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे, कोटमगाव येथे तलाठी कार्यालय नवीन इमारत उद्घाटन करणे, तसेच अंदरसूल, बोकटे, देवठाण, भारम, न्याहारखेडा या ठिकाणी देखील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा समीर भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
विकास कामांचे उद्घाटन, काय सांगाल?
आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्याच्या विकासामध्ये भर पाडणाऱ्या काही अजून गोष्टी ज्या होत्या त्या आजच्या त्या भूमिपूजन असेल किंवा उद्घाटन असेल, इथे कोटमगावला इथे तलाठी कार्यालय त्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर इस्कॉन मंदिराच्या इकडचं कॉन्क्रीटकरणचं रस्त्याचं जे आहे भूमिपूजन झालं. असे अनेक कामाचं जे आहे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज पार पडत आहे. येवल्याचा विकास हाच खरा म्हणजेच सर्व अर्थाने साहेबांचं ध्येय आणि उद्दिष्ट होतं आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मानसही साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अनेक ठिकाणी भूमिपूजन होत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.